गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर चांदवड येथील श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचर्याश्रम संचलित श्री नेमिनाथ जैन माध्यमिक महाविद्यालयात पर्यावरणपूरक शाडू माती गणेश मूर्ती निर्मिती आणि रंगकाम कार्यशाळा संपन्न झाली, अशी माहिती विद्यालयाचे प्राचार्य श्री शिवदास शिंदे यांनी दिली. पर्यावरणाचे रक्षण आणि जोपासना विद्यार्थ्यांकडूनच व्हावी, त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव मिळावा, तसेच कलेतून पर्यावरण संवर्धनाचा संस्कार विद्यार्थी मनावर व्हावा या हेतूने विद्यालयाचे कलाशिक्षक काशीनाथ अहिरे हे चौदा वर्षांपासून विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना शाडू मातीपासून गणेश मूर्ती तयार करण्याचे मार्गदर्शन करतात. विद्यार्थी या कार्यशाळेत शाडू मातीपासून गणपती तयार करतात आणि विशेष म्हणजे हे गणपती मूर्ती सुकल्यावर जलरंगाने ते शाळेतच रंगकाम करतात आणि या तयार केलेल्या मूर्ती विद्यार्थी आपल्या घरी स्थापन करतात. तसेच या मूर्तीचे विसर्जन करताना सामाजिक जाणीव ठेवून विद्यार्थ्यांनी मूर्त्या बनवताना लहान मूर्तींमध्ये विविध झाडांच्या बिया टाकल्या आणि मूर्ती परसबागेत विसर्जित करा, जेणेकरून त्यातील बियांमधून विविध झाडांची निर्मिती होईल आणि मातीचा पुन्हा वापर करता येईल, असं आवाहन करण्यात या प्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य शिवदास शिंदे, उपप्राचार्य देवेंद्रराज जैन, पर्यवेक्षक रामचंद्र पाटील, सर्व शिक्षक उपस्थित होते. विद्यार्थ्यांना सणाच्या माध्यमातून पर्यावरण रक्षणाचे मूल्य विद्यार्थ्यांच्या अंगी रुजले जाते. यामुळे या अभिनव उपक्रमाचे पालकांकडून देखील कौतुक केले जाते आहे. या स्तुत्य उपक्रमाचे विश्वस्त समितीचे अध्यक्ष बेबीलाल संचेती, उपाध्यक्ष दिनेश लोढा, प्रबंध समितीचे अध्यक्ष अजित सुराणा, उपाध्यक्ष अरविंद भन्साळी, मानद सचिव जवाहरलाल आबड, विद्यालयाचे समन्वयक शांतीलाल अलिझाड, महावीर पारख, झुंबरलाल भंडारी, महेंद्र पारख यांनी कौतुक केले.
नेमिनाथ जैन विद्यालयामध्ये आपण दरवर्षी पर्यावरणपूरक शाडू माती गणपतीची कार्यशाळा आपण घेत असतो आणि शाडू माती ही खरोखरच पर्यावरणाला पूरक आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर न करता शाडू मातीचेच गणपती तुम्ही सगळ्यांनी बनवावे, हा या कार्यशाळेमागे सगळ्यात महत्त्वाचा हेतू आहे. ही कार्यशाळा आपली दरवर्षी आपण घेत असतो. साधारणपणे या कार्यशाळेचं चौदावं वर्ष आहे. सलग चौदा वर्षापासून आपण ही कार्यशाळा आपल्या विद्यालयामध्ये घेत असतो आणि आपल्या विद्यालयातले भरपूर असे विद्यार्थी हे गणपती बनवतात आणि घरी त्याची स्थापना सुद्धा करतात. आपल्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य श्री शिवदास शिंदे सर, उपप्राचार्य श्री डी एम जैन सर आणि आपल्या विद्यालयाचे सन्माननीय पर्यवेक्षक श्री आर एस पाटील सर या सर्वांच्याच प्रयत्नातून, सहकार्यातून आपण दरवर्षी कार्यशाळा आपल्या विद्यालयामध्ये घेत असतो. आणि आज आपल्या कार्यशाळेच्या उद्घाटनासाठी आपल्या विद्यालयाचे सन्माननीय पर्यवेक्षक श्री आर एस पाटील सर यांना मी विनंती करतो की या कार्यशाळेचं त्यांनी पुष्प अर्पण करून उद्घाटन करावं. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
इथल्या कार्यशाळेचं उद्घाटन झालेलं आहे. मी पाटील सरांचा खूप खूप आभार व्यक्त करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी गणपती कार्यशाळेच्या शुभेच्छा देतो आणि तुम्ही सर्वांनी छान गणपती बनवावेत आणि याच गणपतीची स्थापना तुम्ही घरी करा, ही सगळ्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.